परिस्थिती कशी रंग बदलते, आलटून पालटून पुन्हा येते हे सांगता येत नाही, हे कोणाला कळत नाही, हे कोणाला समजत नाही. परिस्थिती ही कसा आपला रंग बदलते, स्थिती ही आपला कसा रंग बदलते, वेळ कोणावर कशी येते, आलटून पालटून वेळ तीच येते, परिस्थिती तीच स्वरूप आणते, परिस्थिती आपला रंग बदलते. ज्याच्यावर जी स्थिती आहे ती स्थिती आपल्याला येते. ज्याला दुःखमय स्थिती प्राप्त झालेली आहे, ज्याचं जीवन दुःखमय झालेलं आहे, ज्याच्यावर वेळ बिकट आलेली आहे, ज्याच्यावर स्थिती परिस्थिती बिकट आलेली आहे, तीच वेळसुद्धा, तीच परिस्थितीसुद्धा, स्थितीसुद्धा तुमच्यावर येईल, आपल्यावर येईल. म्हणून कोणाचाही अपमान करू नका, कोणालाही कमी समजू नका, कोणाचाही अनादर करू नका, कोणालाही चिडू नका, कोणालाही धोका देऊ नका, कोणालाही फसवू नका. कुठेही कोणासमोरही कोणाचाही अपमान करू नका आणि दुसऱ्यापुढे स्वतःला जास्त शहाणं समजू नका आणि कोणाला कमी समजू नका. कारण ज्याच्यावर जी परिस्थिती आहे तीच परिस्थिती तुमच्यावर सुद्धा येईल. एखाद्या माणसावर समजा बिकट परिस्थिती आली असेल, खूप वाईट परिस्थिती आली असेल, त्याच्यावर वेळ बिकट आलेली असेल, भयानक रूप वेळेने घेतलेला असेल आणि चारही बाजूंनी चोहो बाजूंनी त्याच्यावर संकट आली असतील, आणि अशा वेळेस त्या माणसाच्या परिस्थितीवर हसणं, त्या माणसाचा अपमान करणं, त्याला हाकलून लावणं, त्याची मदत न करणं, त्याची तक्रार नोंदवून न घेणं, तो काय म्हणतो, काय सांगतो, त्याच्यावर परिस्थिती कशी आलेली आहे, त्याच्यावर वेळ कशी आलेली आहे याचा खुलासा न करणं, हे न विचारणं, त्याचं सांत्वन न करणं, त्याला दिलासा न देणं, त्याला समजून सवरून न सांगणं, त्याला हातभार न लावणं, उलट त्याच्या परिस्थितीवर, त्याच्या स्थितीवर हसणे, त्याचा अपमान करणे, त्याचा अनादर करणे, हे योग्य नाही, हे बराबर नाही. कारण तशीच परिस्थिती सेम टू सेम तशीच परिस्थिती, स्थिती, वेळ तुमच्यावर सुद्धा येते. कारण परिस्थिती कधी रंग बदलते, स्थिती कधी रंग बदलते, वेळ कधी रंग बदलते हे काही सांगता येत नाही. आणि हे केव्हा घडतं, कसं घडतं हे कोणालाच कळत नाही, समजत नाही, काही सांगता येत नाही. म्हणून केव्हाही दुसऱ्याचा अनादर करू नका, दुसऱ्याचा अपमान करू नका, दुसऱ्याला कमी समजू नका, दुसऱ्याची निंदा नालस्ती करू नका, दुसऱ्याच्या बिकट परिस्थितीवर, दुसऱ्याच्या बिकट स्थितीवर हसू नका. कारण तशीच परिस्थिती तुमच्यावर सुद्धा येते आणि तुम्हाला सुद्धा मग भयानक यातना भोगाव्या लागतात, भयानक दुःख भोगावं लागतं, संकट, अडचणी, समस्या याचा निकाराने सामना करावा लागतो. आणि तेव्हा सुद्धा मग दुसरे लोक तुमच्यावर हसतात, तुम्हाला टोमणं मारतात, तुमचा अपमान करतात, तुमचा अनादर करतात, तुमची निंदा नालस्ती करतात. म्हणून कुणीही एकमेकाच्या परिस्थितीवर, एकाच्या स्थितीवर, एखाद्याच्या स्थितीवर हसू नये, त्याचा अपमान करू नये, त्याचा अनादर करू नये, त्याची निंदा नालस्ती करू नये. उलट त्यास मदत करावी, त्याचा सहकार्य करावं, त्याला हातभार लावावा. आपल्याकडून जेवढं झालं, आपल्याकडून जेवढं शक्य झालं तेवढी त्यास मदत करावी, त्यास सहानुभूती द्यावी, त्याचा दिलासा वाढवावा, त्याचं मनोधैर्य वाढावं वाढवावं. कारण बिकट परिस्थिती आल्यामुळं, वेळ वाईट आल्यामुळं, स्थिती बिकट आल्यामुळं मनुष्य खचून जात असतो. त्याला काही सुधरत नाही, त्याला काही कळत नाही, काही समजत नाही. या परिस्थितीपुढे तो मजबूर होतो, या परिस्थितीपुढे तो बेहाल होतो, त्याला काहीच कळत नाही, काही समजत नाही, काय करावं त्याला काही सुधरत नाही, त्याला काही कळत नाही. म्हणून अशा माणसाचं मनोधैर्य वाढव वाढवावं लागतं, त्याला दिलासा द्यावा लागतो, त्याचं सांत्वन करावं लागतं, त्याला समजून सांगावं लागतं, त्याला थोडा हातभार करावा लागतो, त्याला सहकार्य करावं लागतं. जेवढं तुमच्याकडून झालं तेवढं त्याला सहकार्य करा, त्याचा हातभार लावा, त्याला त्याचं मनोधैर्य वाढवा, त्याचं सांत्वन करा, त्याला सहानुभूती द्या आणि मदतीचा हात पुढे करा, तुमच्याकडून जेवढं शक्य झालं तेवढं. परंतु तुमच्याकडून जर काही घडत नसेल, तुमच्याकडून काही त्याला मदत होत नसेल, या तुम्ही त्याला मदत करण्यास पात्र नसाल, या तुम्ही त्याला मदत करू शकणार नाहीत, तर ते जाऊ द्या, पण त्याचा अपमान तरी करू नका.
त्याला वाईट मार्ग तरी सांगू नका, त्याला वाईट दिशा तरी सांगू नका, त्याची निंदा नालस्ती तरी करू नका, त्याचा अनादर तरी करू नका. तुमच्यानं मदत करणं होत नाही तर त्यास दुखू नका, त्यास वाईट मार्ग, वाईट दिशा सांगू नका, त्या चुकीच्या गोष्टी सांगू नका, त्यास फसवू नका, त्यास लुबाडू नका, त्याचा अपमान करू नका, त्याचा अनादर करू नका. उलट शक्य तर तुमच्याकडून झाली तर मदत करा, परंतु त्या माणसास त्रास देऊ नका. कारण तशीच परिस्थिती तुमच्यासुद्धा येऊ शकते, तशीच वेळ तुमच्यावर सुद्धा येऊ शकते, तशीच बिकट परिस्थिती तुमच्यावर सुद्धा येऊ शकते. म्हणून एखाद्याच्या परिस्थितीवर, एखाद्याच्या बिकट स्थितीवर, एखाद्याच्या वाईट परिस्थितीवर हसणे म्हणजे मूर्खपणा होय. त्याची निंदालस्ती करणे, अपमान करणे, अनादर करणे म्हणजे मूर्खपणा होय. म्हणून कोणाच्याही बिकट परिस्थितीवर, कोणाच्याही वाईट परिस्थितीवर हसू नका, त्याचा अपमान करू नका, त्याचा अनादर करू नका. उलट त्यास मदत करा, हातभार लावा, सहकार्य करा, त्याची सहानुभूती सहानुभूती द्या, त्याचं मनोधैर्य वाढवा, त्याला दिलासा द्या, त्याचं सांत्वन करा, तरच तुमचं जीवन सुंदर होईल. आणि तुमच्यावर जरी एखादी वेळ आली, बिकट वेळ आली, तुमच्यावर जर एखादी वाईट परिस्थिती आली, बिकट वेळ आली, तर तोच मनुष्य तुम्हाला पुन्हा मदत करेल. ज्याला तुम्ही मदत आधी केलेली आहे तोच मनुष्य तुम्हाला धावून येईल, तुमच्या मदतीला धावून येईल, तुमची मदत करेल, तुमची तुमचं संकट दूर करेल, तुम्हाला हातभार लावेल, सहकार्य करेल. म्हणून परिस्थिती कधी रंग बदलते, स्थिती कधी रंग बदलते, वेळ केव्हा कोणती येते, परिस्थिती केव्हा कोणती येते हे काही सांगता येत नाही, हे काही कळत नाही, काही समजत नाही. म्हणून कोणी कोणाचा अपमान करू नये, कोणी कोणाचा अनादर करू नये, कोणी कोणाच्या बिकट स्थितीवर, बिकट परिस्थितीवर हसू नये, कोणी कोणाची फसवणूक करू नये, कोणी कोणाची निंदा, निंदा नालस्ती करू नये. यातच शहाणपण आहे, समजदारी आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.